आणि तो बघ.
हा जो लोकेशन आहे ना इथं म्हणजे दिसते बोलतात असा, यांना अनुभव आलेला वाटतं मागच्या तीन वर्षापूर्वी असा काय आहे.
मामा चिंता गेला.
ए टकलू, ए टकलू, टकलू बघ लात मारते बघ मला, मला लात मारते. ए टकलू मारे ना तुला मी. बघू शकता किती क्राऊड आहे. आता चोवीस तासानंतर आम्हाला दर्शन भेटणार आहे. दात पाडीन तुझं सगळं. चल काले टकले टकले, चल टकले, तू तू टकले, मला केस आहेत. मस्त मगासपासून वेटिंग हॉलमध्ये होतो सात वाजल्यापासून. मस्त इथे जेवण पण केलं आम्ही मस्त. आणि आता सोडायची तयारी झाली तर पब्लिक कशी पळाला ते बघायला तुम्हाला भेटलीच असेल. डेंजर एकदम. हे बघा आम्ही त्यासाठीच थांबलो, चेंगडा चेंगडी होऊ शकते म्हणून. हे बघ हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्त फ्रेश वगैरे झालो, सेकंड टू मस्तपैकी तयार झाले बघा सगळेजण. बहीण, मावशी ना आई आहे, सॉरी मामा,
एक सेफ्टी पिन लावू ना त्या साईडला.
बाय.
मावशी आतमध्ये आहे. चला आता आपण जाऊ बाहेर, त्याला लॉक लावून घेऊ.
काय नाही,
नको.
हे बघा
आयशी सेफ्टी पिन लाव. हे बघ, आयशी सेफ्टी
केस पण विंचरले तिची.
मावशी कुठे गेले? ए मावशी,
ना, एक आयशी सेफ्टी. आई तुमच्याकडे आहे सेफ्टी पिन?
माव-, मावशी आतमध्ये.
नको नको आई.
चला आता आपण पहिला जाऊ जेवण करायला, जेवण करून मग दर्शन जाऊ, कारण की कसं आमचं तिकीट कन्फर्म नाही, किती वेळ लागेल सांगू शकत नाही, चोवीस तास पण लागू शकतो.
अरे मी यो- हे बघ, अख्खा गलत यो.
मोबाईल आपण लॉकरमध्ये ठेवू, सांगतो पुढे काय काय व्हायचं. फायनली आता लॉक करून घेऊ, मामाने लॉक केला. आता आम्ही चाललो, पहिला गाडीवाल्याला बोलवलं खाली, गाडी वगैरे घेऊ मस्त पैकी.
याचा नाही.
पोचलो हॉटेलच्या बाहेर. आता पहिलं ते गेलेत आतमध्ये बसायला, म्हणजे जागा बघायला. मावशी आहे ना घ्यायला आले चहा, इथे चहा घेते मावशीचा आणि आई. चहा झाला ना मग आतमध्ये जाऊ आपण, आतमध्ये बसून बसलो मस्त हॉटेलमध्ये. पण आम्ही आता जेवण नाही करणार, फक्त नाश्ता करणार आहे. सगळेजण बसले, मावशीचा मागे बसलाय, इथं मामा बसलाय, इथं पिंका बसलाय. याला काही दाखवायचं नाही आपल्याला, तो कुठल्याच ब्लॉगमध्ये दिसणार नाही जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत. लगीन झाल्यावर लग्नाच्या ब्लॉगमध्ये नक्की दिसेल तुम्हाला. आता नाश्त्याला काय काय मागवतो तो करून घेतो पहिला ऑर्डर, आणि नंतर मग तुम्हाला पुन्हा भेटतो. डोसा मेंदू वडा तिला आलाय. मग नाश्ता करायला बसलाय सगळे जण. मावशीचा उपवास आहे म्हणून मावशीने काहीच खाल्लं नाही, फक्त कॉफी पिली बाहेर. मला वाटलं चहा प्यायला आले, पण कॉफी पिली. आता आई सुद्धा जात आहे. चला आपण पण खाऊन घेऊ आणि मग मग दर्शनाला जाताना भेटू तुम्हाला. फायनली आता गाडीमध्ये बसलो आहे नाश्ता करून. आता निघू आपण पहिला वरा स्वामीचं दर्शन करून. इथं हा असं आहे बोलतो, तो दर्शन करू आणि मग टकलू करायची मामाची आणि दीदीची, मग पुढे दाखवतो तुम्हाला. फायनली पोचलोय आता सिक्युरिटी चेक पॉईंटवर. बघा समोरचा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेलच, एकदम क्रेझी. आणि मंदिर वरती आहे, हे बघा समोर दिसतं का तुम्हाला? चला आता सिक्युरिटी चेक पॉईंट पार केला, मस्त फोटोशूट करू. मस्त फोटोशूट झाला आपला, चेक पॉईंट पार केलेला आहे आपण. आता ते मंदिर वरती दिसत असेल तुम्हाला, तिथं जायचं आहे. सर्वजण बसली हे बघा, आता आपण पण बसू, डायरेक्ट आता वरती जाऊ. फायनली दोघांनी टकली केलेली आहे, दाखवतो तुम्हाला. आता आलेत, आता बघू आता काय डिसिजन घ्यायचा. गर्दी तर एवढी आहे ना, तर आज गेलो तर उद्या बाहेर निघाला आणि उद्याच आमची ट्रेन आहे रिटर्नचा परतीचा प्रवास डेंजर एकदम. तर दाखवतो तुम्हाला बघा, मामाने झालाय मस्त चकडा, मामाने चकडा झाला. इथं पिंका.
चला जाऊन दे, चल नको, चला आता.
हे काय डिसिजन घ्यायचा बघा लवकर पटापट सांगा. अरे हा जो लोकेशन आहे ना इथं म्हणजे दिसते बोलतात असा, यांना अनुभव आलेला वाटतं मागच्या तीन वर्षापूर्वी असा काय आहे. चला बघूया, तर आपण जाऊ दर्शनाला, दर्शन घेऊ. आता फ्री लाईन मध्येच जायला लागेल कारण की आमचा तिकीट कन्फर्म नाही झाला, म्हणजे तिकीटच नाही भेटला ऑनलाईन. आता वाट लागणार आहे पूर्ण, अख्खा किती दिवस किती टाइम लागेल सांगू शकत नाही. अख्खा दिवस जातोय का पाच तासान होता सांगू काही शकत नाही. जेव्हा बाहेर येईल ना तेव्हा सांगेल तुम्हाला किती तासामध्ये दर्शन झाला. आता मोबाईल वगैरे आपल्या लॉकरमध्ये जमा करावा लागेल. मस्तपैकी दर्शन करून येऊ, मग तुम्हाला भेटू आम्ही. चप्पल स्टँड आलं, चपलांची अवस्था बघा, स्टँडवर चपले कमी आहेत ना, खाली चपली जास्त पडलेलं आहे, डेंजर एकदम सीन. पण आता मोबाईल आपल्याला आतमध्ये जमा करावा लागेल ना, म्हणून चला भेटतो आता तिकडे. काहीच फायनली आता लाईनीमध्ये चालू आहे आम्ही. मोबाईल तर आपल्याला जमा करायचाच आहे, पण काय करणार. पिंका हाय, हे टकलू दाखव, टकलू, हे टकलू, हे टकलू, हे टकलू बघा, हिचे केस काढले आम्ही. टकलू चला,
मामा चिमटा गेला.
हे टकलू, हे टकलू.
टकलू बघ लात मारते बघ मला, मला लात मारते.
मार लात मारतात, लात मारतात.
<laughs> हे टकलू मारे ना तुला मी. मला मारत, मला मारत, मारू तुला. अरे टिंग टिंग टकलू, हे टकलू छी,
एक मामा खेळणी कोण घेणार आहे विचार. यो मामा का यो मामा खेळणी कोण घेणार आहे?
मी केली येणारच नाही तुला.
मी नाही त्यांना
मला एक एक साडी घ्या.
हा साडी घ्या, साडी घ्या,
साडी घ्यावायला टाइम भेटेल सगळं.
तू माझी नको करू का.
साड्या घ्यायला जाऊ.
तर काहीच बघू शकता किती क्राऊड आहे. आता चोवीस तासानंतर आम्हाला दर्शन भेटणार आहे. दात पाडीन तुझं सगळं. चल काले टकले टकले, चल टकले, तू तू टकले, मला केस आहेत.
याने नुसतं वरती सोडून खाली नेणार आहे स्टेशन पर्यंत.
आपण त्यांची बस आहे डायरेक्ट समोर समोर बस आहे.
बरोबर आम्हाला शॉपिंग नाही शॉपिंग स्टेशन नको शॉपिंग काय जवळच आहे ना. हा स्टेशन नको.
govinda govinda. तर काहीच चार तास झाले लाईनीमध्ये उभं, अजून काही भेटलं ना दर्शन. आता लाईन चालू झाले, बघूया भेटतं का नाही. कारण काहीतरी स्पेशल पूजा चालू होती मंदिरामध्ये. अजून किती तास सकाळ होईल आम्हाला वाटतं, असं मला वाटतं. पब्लिक नुसती ना येड्यासारखी बावरले हल्ली. क्राऊड. पिंका किती तास झाले लाईनीमध्ये उभे?
चार तास होऊन गेले, दोन वाजल्यापासून आम्ही उभे आहोत.
मामा कसं वाटतं तुला? मामा कसं वाटतंय लाईनीला उभं आहे, कसं वाटतंय?
आम्हाला कंटाळा आलाय.
<laughs> दीदी काय म्हणशील? दीदी ए तुला कसं वाटतंय, बरं वाटतंय?
आम्हाला भूक आम्हाला भूक लागलेली आहे, जेवणाची व्यवस्था केली तर बरी होईल.
थांब आता खिचडी येईल आपल्याला आठ वाजता, अजून दोन तास काढायला लागतील ना दीदी? खिचडी खाशील ना? मस्त बघून मगासपासून वेटिंग हॉलमध्ये होतो सात वाजल्यापासून. मस्त इथे जेवण पण केलं आम्ही मस्त. आणि आता सोडायची तयारी झाली तर पब्लिक कशी पळा ते बघायला तुम्हाला भेटलीच असेल. डेंजर एकदम. हे बघा आम्ही त्यासाठीच थांबलो, कुठे चेंगडा चेंगडी होऊ शकते म्हणून. हे बघ मस्त फायनली आमचं दर्शन वगैरे करून झालंय. आता तुम्हालाही दर्शन घडवून देतो. आता चालत सर्वजण बसल्यात तिथं. आणि इथं आलो आम्ही मोबाईल घ्यायला आलो होतो काउंटरला, मोबाईल घेतला इकडून वरतून. आता इकडे भेल घेतो मस्त पैकी खायला, भेल सुद्धा घेतली म्हणजे बनवत आहे. मग आपण जाऊ फोटो वगैरे काढू, मग भेट भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर.
मंदिर परिसरामध्ये पोहोचलोय, बघू शकता मंदिर इकडे. आणि आतमध्ये आता दर्शन बंद केला. आता आपण जाऊ लाडू आणायला. मामा मी तिघ जण चाललोय. तुमका सांगा तिकडे झोपवले तुम्ही, बरं झोपा, कारण की आता वाजलेत रात्रीचे एक आणि आता खाली जायचा मार्ग आणि वरती यायचा मार्ग बंद केलेला आहे. तर तीन वाजता मार्ग चालू आहे, तेव्हा बघू. पहिला लाडू घेऊन येऊ, दाखवतो तुम्हाला लाडू कसे भेटतात. बघा मंदिर परिसर कसा आहे. मस्त लाडू घेतले, लाडूवरून मारा मारा लोकांच्या एकमेकाला ढकलत आणि एक्स्ट्रा लाडू पण नव्हते देत. मग याची त्याची पावती मागून एक्स्ट्रा वगैरे लाडू घ्यायचे. त्यांना कुपनच्या मागे म्हणजे एका पावतीच्या मागे एक लाडू असायचा फ्री. त्याच्यामध्ये जर आपण पाहिजे तर पाच लाडू द्यायचे, म्हणजे एक लाडू म्हणजे अडीचशे रुपयाचे, दोनशे रुपयाचे पाच लाडू भेटायचे एक फ्री. मग मला पाहिजे होते दहा लाडू, कसं तरी ऍडजस्ट केलं, देतच नव्हता. डबल लाईनीला उभं राहिलं तरी नाही, तिसऱ्यांदा लाईनीला उभं राहिलो तेव्हा ते लाडू भेटले. चला आता पोचलोय लोकेशनवर, पुन्हा मंदिर परिसरामध्ये. यांना झोप झोपले ते उठवतो, मग आपण जाऊ बाहेर. तर गाईच निघालो मस्तपैकी जायला आता वरती. तिकडे काहीतरी समय पेटवल्यात, समयांच्या इथं जाऊ मस्तपैकी पाय वगैरे पडू, हे पडतील. आम्हाला आले कंटाळा आता, जाम थकल्यावर नको ना कसं जीव झाले. आता रात्रीचे वाजलेत किती माहिती आहे का, अडीच वाजले आणि तीन वाजता गेट ओपन होणार आहे. तोपर्यंत सव्वा तीन पर्यंत गाडी येईल असं बोलतोय. आणि बोंबलते बघा रात्रीचे तीन वाजता. <laughs> अय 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 ये रडकी रडकी रडकी. हो तिकडे समोर समय आहे ना, तिकडे जायचं. आणि हवा मस्त एकदम गारगार सुटले, डेंजर आहे.
माशा मारत होती का? बरोबर ना मम्मी? दहा तास माशा मारत होती.
श्रीनिवासा बोल.
नाश्त्याचा काही टाइमच नाही. सहा वाजता घरी आलो. एक क्राऊड एवढा होता ना डेंजर. आम्ही तरी पण दोन तास तिकडे तिकडेच फिरत होतो. डेंजर एकदम सीन झाला. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.